बघा, एका समभुज चौकोनाच्या दोन कर्णाची लांबी अनुक्रमे अठरा सेंटीमीटर व चोवीस सेंटीमीटर आहे, तर त्या समभुज चौकोनाची परिमिती किती असा प्रश्न विचारला. प्रश्न सोडवायचा कसा सर? समभुज चौकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्याच्यामध्ये अशा पद्धतीच्या अनेक प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. प्रश्न समभुज चौकोन म्हणजे काय सर? याचा अर्थ त्या शब्दातच दडलेला आहे लेकरांनो. समभुज याचा अर्थ काय? भुज म्हणजे बाजू, भुजा म्हणजे बाजू, कडा म्हणजे बाजू. समभुज याचा अर्थ काय? समभुज या शब्दाचा अर्थ सारख्या बाजू असलेला काय तर चौकोन. आम्ही त्या समभुज चौकोनाची निर्मिती करा लागलो. समभुज म्हणजे सारख्या बाजू असलेल्या त्या अशा पद्धतीच्या चिन्हानं त्या चौकोनाची असा लोगो वापरतात, सारख्या बाजू आहेत बाबा. या समभुज चौकोनाच्या दोन कर्णाची, कर्ण म्हणजे काय तर अशी ही दोन शिरोबिंदूंना मध्यातून गेलेली आणि दोन शिरोबिंदूंना जोडणारी रेषा. हे सगळं रामायण महाभारत पाठ होते, प्रॅक्टिस करा. हे बघा, हा एक कर्ण आणि हा एक कर्ण, लक्षात घ्या. हे दोन कर्ण वाघसरनं काढलेत. आता लेकरांनो, हा जो कर्ण आहे हा कर्ण आहे गणित म्हणते अठरा सेंटीमीटरचा, आणि हा जो दुसरा कर्ण आहे हा हा कर्ण आहे चोवीस सेंटीमीटरचा. हे कर्ण कोणता? हा लंबी असलेला कर्ण चोवीस सेंटीमीटरचा. याचं हे माप तोडून लिहा, म्हणजे चोवीसचे दोन भाग करा, बारा बारा असे.
कारण की ह्या मध्यापासून हा जो हा जो मध्य संपात आहे याला मध्यबिंदू म्हणू. या मध्यबिंदूपासून इथपर्यंतच आणि या मध्यबिंदूपासून इथपर्यंतच हे अंतर सारखं आहे, म्हणून आम्ही या चोवीसची तोड केली, डिवाइड केलं चोवीसला बारा बारा अशा दोन भागामध्ये. आता हा जो कर्ण आहे लेकरांनो, हा कर्ण आहे अठरा सेंटीमीटरचा. या मध्य संपातापासून इकडं आणि इकडं हा भाग सारखा आहे, म्हणून इथं अठरा सुद्धा डिवाइड करून मांडा नऊ सेंटीमीटर, नऊ सेंटीमीटर. हे कशासाठी मांडायचं हो सर? आपल्याला हा प्रस्तुत प्रश्न पायथागोरस प्रमेय या प्रमेयाचा अवलंब करून सोडवायचा. लक्षात घ्या, हे पायथागोरस आणलं कुठून, कशासाठी आणलं लेकरांनो? या समभुज चौकोनाची परिमिती विचारली आणि समभुज चौकोनाची परिमिती काढण्यासाठीचं सूत्र आहे चार गुणीला बाजू. मग आम्हाला सूत्रात बाजू आहे, या समभुज चौकोनाची बाजू माहीत करून घेणं क्रमप्राप्त राहील ना. आम्हाला बाजू माहीत झाल्याशिवाय, अवगत झाल्याशिवाय आम्ही परिमिती नाही काढू शकत. मग ही बाजू कोणती, कोणती बाजू आहे या समभुज चौकोनाची बाजू कोणती? ही या बघा, ही इथून इथून लोक, ही इथून इथून लोक, हे इथून इथून लोक, ही बाजू आहे ही. आलं लक्षात तुमच्या? कोणती पकडा, ही पकडा, ही पकडा, ही पकडा किंवा ही पकडा. ही काढायची कशी? मग ही बाजू काढण्यासाठी हा पायथागोरस प्रमेय. काय म्हणतो पायथागोरस सर? काटकोन त्रिकोणामध्ये कर्णाचा वर्ग हा पाया वर्ग आणि उंचीच्या वर्गा एवढा असतो. लक्षात घ्या, या सूत्राचं काही लोणचं घालायचं नाही जीवनामध्ये, व्यवहारामध्ये हे काही प्रत्येकच वेळेस कामी पडत नाहीत, परंतु ही आमची बौद्धिक इलिजिबिलिटी, हे क्वालिफिकेशन, ही पात्रता आम्हाला आली का हे स्पर्धा परीक्षा तपासून पाहत असते. म्हणून नोकरी लागेपर्यंत याला जरासं जवळचं समजा या गणितांना. त्याची काही आपल्याला भाजी भाकर करायची नाही, परंतु हे गणित आम्हाला भाजी भाकर देणार आहे. लक्षात लक्षात घ्या. आता एक बाजू काढायची कशी? याच्यातला एक कोणताही त्रिकोण, इथं चार प्रकारचे त्रिकोण तयार झाले, कोणताही एक त्रिकोण उचला, हे सगळे त्रिकोण काटकोन त्रिकोण तयार झाले लेकरांनो. बघा, सगळे काटकोन त्रिकोण तयार झाले चार. मग आता हे एक त्रिकोण पकडा, इथं पाया नऊ सेंटीमीटर, उंची बारा सेंटीमीटर आणि हा जो आहे हा आहे कर्ण. अर्थात हा जो कर्ण आहे ही आहे या समभुज चौकोनाची बाजू. मग मांडणी करायची कशी? हा कर्ण आहे बघा, हा त्रिकोण, हा या त्रिकोणामध्ये हा पाया नऊ सेंटीमीटर, उंची बारा सेंटीमीटर आणि हा कर्ण जर मिळाला तर समभुज चौकोनाची बाजू मिळाली. लक्षात घ्या, मांडणी करायची कशी सर? कर्ण वर्ग बराबर इथं पाया नऊ सेंटीमीटर म्हणजे नऊचा वर्ग करा, उंची बारा, बाराचा वर्ग करा. हे सगळं सोपं असते.
केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. नऊचा वर्ग एक्क्याऐंशी सर, बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस सर. इथं कर्ण वर्ग बराबर ही बेरीज करायची, ही बेरीज येते दोनशे पंचवीस आणि कर्ण आपल्याला नुसता कर्ण हवा, हे वर्गपद घालवायचं म्हणजे ही समोरील संख्या वर्गमुळात टाका असा गणितीय दंडक. मग आता नुसता कर्ण आणि त्याचं माप आम्हाला मिळते, अर्थात दोनशे पंचवीसचं वर्गमूळ किती सर, तर पंधरा, आणि हे उत्तर सेंटीमीटर मध्ये लक्षात घ्या. हे पंधरा सेंटीमीटर माप कशाचं मिळालं सर, तर या कर्णाचं मिळालं. हा कर्ण आहे, कशाचा कर्ण, तर या त्रिकोणाचा हा कर्ण आहे पंधरा सेंटीमीटर, अर्थात त्या समभुज चौकोनाची ही बाजू मिळाली. आता त्या समभुज चौकोनाची परिमिती आपण काढू. समभुज चौकोनाची परिमिती कशी काढायची सर ही परिमिती, तर त्याचं एक सूत्र आहे, चार गुणिला बाजू, चार गुणिला बाजू म्हणजे ही तुर्तास मिळालेली पंधरा, मग आता हा गुणाकार साठ सेंटीमीटर हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. ओके, समभुज चौकोन ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.